सर्वांना गुड इव्हनिंग आहे. मराठी भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी सकाळी जवळपास सलग तीन तास लाईव्ह स्ट्रीमिंग केली. आज निफ्टीची एक्सपायरी होती. आज दिनांक आहे दोन मे दोन हजार चोवीस. ह्या लाईव्ह स्ट्रीमिंगच्या दरम्यान आपण लाईव्ह मार्केटमध्ये वेगवेगळ्या सिनॅरिओजवर, वेगवेगळ्या सिच्युएशनवर आपण चर्चा केली. अगदी डिटेलमध्ये आणि डीपमध्ये आपण चर्चा केली. मार्केटला आपण अगदी जवळून या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न केला. जसा आपण या ठिकाणी चर्चा केली होती लाईव्ह मार्केटमध्ये आजच्या सकाळच्या लाईव्ह मार्केटची, म्हणजे दोन वेळेस आपण स्ट्रीमिंग केलं. त्या दोन्ही स्ट्रीमिंगच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हा व्हिडिओ झाल्यानंतर तुम्ही जर सकाळच्या लाईव्ह स्ट्रीमिंगला नसाल तर तो व्हिडिओ तुम्हाला पाहावा लागेल, कारण इतका जबरदस्त ते दोन्ही व्हिडिओ आहेत, इतके व्हॅल्युएबल व्हिडिओ आहेत, लक्षात ठेवा. जर तुम्ही त्या गोष्टी शिकलात मित्रांनो तर डेफिनेटली stock market मधून पंधरा मिनिटाचा हा डेटा आहे. Pandurangji very very good morning, sorry, hi hi hi, hello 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 sir. ठीक आहे, चला नऊ वाजून पंधरा मिनिटाला या ठिकाणी वेळ इथे दिसतोय. हे नऊ वाजून पंधरा मिनिट हिस्टॉरिकल डेटा, दिनांक आहे दोन मे दोन हजार चोवीस. या ठिकाणी आपणाला सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठे दिसतोय, सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठे दिसतोय या ठिकाणी इथं पाहायचंय. बघा अगदी सिंपल नंबर दिसतात सर्वांना, ऑप्शन चेन मधले नंबर दिसत आहेत. सपोर्ट आहे बावीस हजार सहाशे, रेजिस्टन्स आहे तेवीस हजार. सपोर्ट आहे बावीस हजार सहाशे, रेजिस्टन्स आहे तेवीस हजार, सपोर्ट डब्ल्यू टी बी आहे बावीस हजार पाचशे. इथे रेजिस्टन्स कसा आहे, रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे. रेजिस्टन्स कोणाचा आहे, रेजिस्टन्स ओ I आणि व्हॉल्यूमचा आहे. पहिल्या टिक मध्ये आपल्याला या ठिकाणी समजलं की निफ्टीची ही जी रेंज आहे एवढी मोठी, हे वाईल्ड रेंज आहे.
बावीस हजार सहाशे ते तेवीस हजार हे चारशे पॉइंटची रेंज या ठिकाणी आपल्याला पहिल्या टीक मध्ये समजले की हा हे रिस्की बाजार आहे. ठीक, चला पुढं पाहूयात काय काय झालं या ठिकाणी. आपण या डेटाला अनालाइज करण्याचा प्रयत्न करूया, डेटा प्ले करूयात आणि या ठिकाणी थोडंसं मार्केटला समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. फोकस करा या ठिकाणी सपोर्टवर. सपोर्ट कसा आहे? Support W T B. W T B ची पर्सेंटेज किती आहे? त्र्याऐंशी टक्के. डब्ल्यू टी बी ची पर्सेंटेज हे त्र्याऐंशी टक्के आहे. मग त्यानंतर पुढं काय काय झालं या ठिकाणी आपल्याला सर्व गोष्टी अगदी डिटेलमध्ये शिकायच्या आहेत. सपोर्टच्या डब्ल्यू टी बी ची पर्सेंटेज त्र्याऐंशी टक्के, अठ्ठ्याऐंशी टक्के, ब्याऐंशी टक्के. हा रेजिस्टन्स बावीस हजार सातशे वर इथे डब्ल्यू टी बी झाला. जो रेजिस्टन्स स्ट्रॉंग होता तो रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी झाला बावीस हजार सातशे. म्हणजे या ठिकाणी आपणाला नऊ वाजून पंधरा मिनिटाला जी रेंज समजली होती की निफ्टीची रेंज एकदम वाईल्ड रेंज आहे, ती रेंज आता इथे छोटी झालेली आहे. सिंपल, साधारण. इथंपर्यंत कोणाला काही डाऊट, अडचण? ठीक आहे. ही वाईल्ड रेंज आहे. ते आता वाईल्ड रेंज मध्ये जी मोठी रेंज होती, आता बाजार याची रेंज जी राहिली बावीस हजार सातशेचं डायव्हर्जन, तेव्हा बावीस हजार सातशे तीन ही व्हॅल्यू येत होती. हे डायव्हर्जन आणि या ठिकाणी हा सपोर्ट हळूहळू हळूहळू स्ट्रॉंग होतोय. सपोर्ट स्ट्रॉंग होणे म्हणजे काय? बावीस हजार पाचशेच्या पुट साईडच्या व्हॉल्यूमवर फोकस करा. कोणत्या व्हॉल्यूमवर? या ठिकाणी या व्हॉल्यूमवर फोकस करा. हळूहळू हळूहळू आता हा सपोर्ट या ठिकाणी आपल्याला स्ट्रॉंग होताना दिसतोय. जसा सपोर्ट स्ट्रॉंग होईल त्या ठिकाणी मार्केटचा जो बॉटम असणार आहे E O S minus one आणि रेजिस्टन्स जिथे डब्ल्यू टी बी आहे. कुठं आहे डब्ल्यू टी बी? बावीस हजार सातशे. इथं किती टक्के डब्ल्यू टी बी आहे? अठ्ठ्याऐंशी टक्के डब्ल्यू टी बी आहे. या गोष्टीवर फोकस करा. सपोर्टची पर्सेंटेज, डब्ल्यू टी बी ची पर्सेंटेज या ठिकाणी डिक्रीज होत चाललेली आहे आणि रेजिस्टन्सच्या डब्ल्यू टी बी ची पर्सेंटेज इन्क्रीज होत आहे. Game of percentage, game of percentage या ठिकाणी खूप लोकांना समजत नाही. चला, झाला सपोर्ट स्ट्रॉंग झाला, सपोर्ट या ठिकाणी झाला स्ट्रॉंग, पर्सेंटेज आहे त्र्याहत्तर टक्के. आता रेजिस्टन्स आहे डब्ल्यू टी बी. रेंज कुठून कुठपर्यंत? रेंज बावीस हजार सातशे, याचा डायव्हर्जन बावीस हजार सातशे तीन आणि या ठिकाणी E O S minus one बावीस हजार पाचशे पन्नास. या लेवल्स आपण ऑलरेडी ट्रेंड लाईन मध्ये या ठिकाणी निफ्टीच्या या ट्रेडिंग व्ह्यूच्या चार्टमध्ये ड्रॉ केलेले आहेत आणि या, या लेवल्स सकाळी लाईव्ह मार्केट आपण इथे ड्रॉ केलेले आहेत. का केलेले आहेत? काय गरज पडली? कारण हे कॅल्क्युलेटेड बाजार आहे. या ठिकाणी आपण या लेवल्स ड्रॉ केल्या आणि डॉट टू डॉट मार्केट त्या लेवल्सला हिट केलेलं आहे. ठीक आहे, मग पुढं काय झालं ते हे आपल्याला पाहायचं आहे. पुढं काय काय झालं ते आपल्याला पाहायचं आहे. Resistance shifted from top to bottom झाला ना. रेजिस्टन्स कुठं होता? तेवीस हजार. कशाचा होता? ओ आय आणि व्हॉल्यूमचा. व्हॉल्यूम कुठं आली? बावीस हजार सातशे. जी डब्ल्यू टी बी होती आता या ठिकाणी पूर्णपणे शिफ्ट झाली.
आलं लक्षात? म्हणजे resistance shifted from top to bottom याला म्हणतात. म्हणजे तेवीस हजार वरून हा रेजिस्टन्स बावीस हजार सातशे इथे शिफ्ट झाला, म्हणून या रेजिस्टन्सला shifted from top to bottom असे म्हणतात. ऑप्शन चेन मध्ये टॉप कोणता आणि बॉटम कोणता हा पहिल्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेला आहे. दहा मार्च दोन हजार चोवीस चा तो व्हिडिओ आहे, तुम्ही तो पाहिला नसेल तर अवश्य पहा. त्या व्हिडिओमध्ये अगदी डिटेल्ड, लहान लेकराला समजेल अशा इतक्या सोप्या भाषेमध्ये मी एक्सप्लेन केलेला आहे. चला, या ठिकाणी हा सपोर्ट आता डब्ल्यू टी टी झाला नऊ वाजून सदोतीस मिनिटाला आणि या ठिकाणी रेजिस्टन्स कसा आहे, resistance shifted from top to bottom नऊ वाजून सदोतीस मिनिट. या ठिकाणी पहा, स्ट्रीमिंग मध्ये आपण या ठिकाणी उल्लेख केला होता वेळेचा, तुम्हाला सांगितलं सुद्धा होतं की या ठिकाणी वेळ लक्षात ठेवा, टाइम लक्षात ठेवा. जर या ठिकाणी हा सपोर्ट जर स्टेट ऑफ कन्फ्युजन मध्ये असेल तर आपल्याला तो टाइम माहिती असणं गरजेचं आहे. बाबा एक तासासाठी आणि तीन तासाचं कन्फ्युजन कुठं कुठं असते सोशी, हे तुम्हाला बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला वेळोवेळी मी सांगितलेलं आहे. नऊ वाजून सदतीस मिनिटाला सपोर्ट डब्ल्यू टी टी झाला, resistance shifted from top to bottom. आता रेंज कोणती, आता रेंज कोणती, आता रेंज बावीस हजार सहाशेचं या ठिकाणी एक्सटेन्शन, एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट. हा आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं सपोर्ट डब्ल्यू टी टी आहे तरीही का एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट का, कारण हा रेजिस्टन्स सुद्धा त्या ठिकाणी वरून खाली आलेला आहे. म्हणजे बेरिश प्रेशर तितकंच, बुलिश प्रेशर तितकंच. आलं लक्षात? मग आता ईओएस मायनस वन नाही, फक्त ईओएस, म्हणून या ठिकाणी ही ईओएस ची ट्रेंड लाईन आपण इथे ड्रॉ केली, ज्याची व्हॅल्यू लाईव्ह मार्केटमध्ये सकाळी बावीस हजार पाचशे बासष्ट येत होती, परंतु ईओएस ला या ठिकाणी मार्केट आलंच नाही, निफ्टी आलेच नाही. नऊ वाजून पंधरा मिनिटाची ही कॅन्डल आहे, ह्या कॅन्डल चालू आहे बावीस हजार पाचशे ऐंशी आणि आपला एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट होता बावीस हजार पाचशे बासष्ट. आपल्या प्राइसला मार्केट न आल्यामुळे या ठिकाणी आपणाला या ठिकाणी एंट्री आज भेटलेली नाही. ठीक आहे, एंट्री नाही मग नुकसानही नाही, नुकसानही नाही. जोपर्यंत आपण आपल्या प्राइसला प्रॉपर एंट्री करत नाही तोपर्यंत या ठिकाणी आपण चांगले पैसे ऑप्शन बाईंग मधून कमवू शकत नाही, चांगला प्रॉफिट आपण करू शकत नाही. कुठेही या ठिकाणी कधी मोठी कॅन्डल पाहिली, तुमच्या मनामध्ये इच्छा निर्माण होणार, कॉल घेऊ कॉल घेऊ, ते चुकीचं आहे. त्या पद्धतीने आपण ट्रेडिंग करायला सुद्धा नाही पाहिजे. आलं लक्षात? चला, support W T T, resistance strong. वेळ किती झालेली आहे? नऊ वाजून अठ्ठेचाळीस मिनिट. आपण ऑलमोस्ट बारा वाजेपर्यंत या ठिकाणी लाईव्ह होतो आणि जोपर्यंत आपण लाईव्ह होतो तोपर्यंत काय झालं होतं, तोपर्यंत एकच गोष्ट झाली होती, तोपर्यंत एक गोष्ट झाली होती. या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतो काय काय झालं होतं ते. हा रेजिस्टन्स शिफ्ट झालेला होता इथून इथे आणि इथं डब्ल्यू टी बी झाला. ठीक, हा इथं डब्ल्यू टी बी झाला, सॉरी इथे शिफ्ट झाला आणि नवीन ठिकाणी इथं नव्यानं डब्ल्यू टी बी झाला बावीस हजार सहाशे पन्नास वर. रेजिस्टन्स होता कुठे? इथे होता. इथून कुठं आला? बावीस हजार सातशे आणि बावीस हजार सातशे ला शिफ्ट होऊन या ठिकाणी परत तो डब्ल्यू टी बी झाला. त्यानंतर काय झालं? त्यानंतर ही जी तुम्हाला पर्सेंटेज त्र्याऐंशी टक्के दिसते, ही पर्सेंटेज इथं त्र्याऐंशी टक्के दिसत आहे. आलं लक्षात? आता रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी आहे, परंतु हळूहळू हळू थोड्या वेळानं याच्या तुलनेमध्ये बावीस हजार आठशेच्या कॉल साईडची व्हॉल्यूम स्पीडमध्ये वाढायला लागली आणि हे त्र्याऐंशी टक्क्यापेक्षा जास्त इथली पर्सेंटेज वाढली, म्हणून हा रेजिस्टन्स इथे बावीस हजार आठशे वर डब्ल्यू टी टी झाला, म्हणजेच काय, वीक टुवर्ड्स टॉप झाला. मग आता support already weak towards top, जर हा रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी झाला तर मग काय, तर मग बुल रन. हा रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी झाला का? झाला. किती वाजता झाला ते पण पाहणं गरजेचं आहे. रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी झाला का? डेफिनेटली झाला. किती वाजता झाला ते पाहणं गरजेचं आहे. आपण या सर्व गोष्टीची लाईव्ह मार्केटमध्ये अगदी डिटेलमध्ये विस्तारपणे चर्चा केलेली आहे, त्याच्यामध्ये कोणालाही काहीही शंका असण्याचं काहीच कारण नाही. दोन वेळेस आपण आज स्ट्रीमिंग केलेली, दोन वेळेस, आणि आजच्या दोन्हीही स्ट्रीमिंगच्या लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. दहा वाजलेले आहेत, ऑलमोस्ट दहा वाजलेले आहेत. या ठिकाणी फक्त फोकस करायचा आहे आपल्याला दोनच गोष्टीवर. आता ज्या गोष्टी घडल्या त्या गोष्टीवर फोकस करायचं. काय काय झालं बघा. जर या ठिकाणी तुम्ही मार्केटला अशा नजरेने जर पाहायला शिकाल तर डेफिनेटली तुम्ही प्रॉफिटेबल ट्रेडर बनणार, त्याच्यामध्ये काही शंका नाही. हा वेळ लागेल, कोणाला सहा महिने लागतील, कोणाला वर्ष लागेल, कोणाला दोन वर्ष लागतील, परंतु जर तुम्ही प्रॉपर मार्केटला समजून घेण्याचा प्रयत्न केला तर डेफिनेटली तुम्ही प्रॉफिट बनणार, त्याच्यामध्ये काहीच शंका नाही आणि तुम्हाला कोणी रोखू शकणार नाही. आलं लक्षात? पर्सेंटेजवर फोकस करायचं आहे आपल्याला. कशाच्या? कॉल साईडच्या. हा रेजिस्टन्स सध्या डब्ल्यू टी बी दिसतोय बावीस हजार सहाशे पन्नास वर. हाच रेजिस्टन्स या ठिकाणी बावीस हजार आठशे वर डब्ल्यू टी टी झाला. तो कशा पद्धतीने झाला या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. आणि सपोर्ट कसा आहे? सपोर्ट सुद्धा डब्ल्यू टी टी आहे, सपोर्ट सुद्धा डब्ल्यू टी टी आहे. नऊ वाजून सदोतीस मिनिटाला हा सपोर्ट डब्ल्यू टी टी झालेला आहे. आज निफ्टीची एक्सपायरी होती.
एक्सपायरीला जो जसा आपणाला म्हणजे मुवमेंट पाहिजे असते तशा पद्धतीने आज मुवमेंट निफ्टीमध्ये आलेली नाही. सिच्युएशन होती, सिनॅरिओ तसा होता, बुलरनचा सिनॅरिओ क्रिएट होता, परंतु आपण वाट पाहत होतो बॉटमची. बॉटमची आपण वाट पाहत होतो, मार्केट बॉटमला आलं नाही. कसं आलं नाही, का आलं नाही, या ठिकाणी आपण सविस्तरपणे डिटेलमध्ये आपण इथं सगळ्या गोष्टीची सगळ्या बाजूने या ठिकाणी चर्चा करणार आहोत. भविष्यामध्ये असे जेव्हा असे सिनॅरिओज या ठिकाणी बनतात मित्रांनो, खोटं बोलत नाही, भविष्यामध्ये तुम्हाला अशा सिनॅरिओ जेव्हा जेव्हा बनतात तेव्हा तुम्हाला या ठिकाणी तगडं प्रॉफिट करण्याची संधी मार्केट देत अस-, देत असतं. परंतु आज काय झालं, आजचं तुम्ही थंबनेल पाहिलं असेल, आजचं थंबनेल पाहिलं असेल, काय आहे आजचं थंबनेल? स्टॉक मार्केटमध्ये जर प्रॉफिटेबल ट्रेडर बनायचं असेल, स्टॉक मार्केटमधून जर पैसे कमवायचे असतील किंवा स्टॉक मार्केटमधील यशाचं रहस्य, हे थंबनेल आहे. काय आहे यशाचं रहस्य? संयम. कोणता संयम? कोणता संयम? बघा, संयम नंबर वन या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. संयम नंबर वन, एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला या ठिकाणी आपल्याला कॉल ऑप्शन बाय करायचं होतं. आलं लक्षात? नऊ वाजून पंधरा मिनिटाची ही कॅन्डल बघा, हिचा या कॅन्डलचा लो आहे बावीस हजार पाचशे ऐंशी. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट होता बावीस हजार पाचशे बासष्टला. हा extension of support E O S बावीस हजार पाचशे बासष्ट. व्हॅल्यू बघा इथे किती आहे, बावीस हजार पाचशे बासष्ट. आणि या कॅन्डलचा लो किती आहे, इथे मी या ठिकाणी ॲरो दाखवला ना, आता माऊस नव्हतो ते कॅन्डलवर वाचा, बावीस हजार पाचशे ऐंशी या कॅन्डलचा लो आहे. आपल्या प्राइसलाच मार्केट आलं नाही, मग या ठिकाणी आपण विनाकारण जोर जबरदस्तीनं कॉलपुट कॉलपुट काय घ्यायचं? नाही, आपलं आपल्या प्राइसला नाही आलं, ठीक आहे, नाही आलं तर सोडून द्या. जोर जबरदस्तीने या ठिकाणी कॉलपुट कॉलपुट करण्याची काही गरज नाही, काही आवश्यकता नाही. या ठिकाणी आपण एकदम चांगल्या पद्धतीने जर पैसे कमवायचे असतील तर आपल्या पैसे पाहिजे संयम. संयम, आता संयम नंबर वन हा तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजला असेल. आता दुसरा संयम कोणता? दुसरा संयम हा संयम, दुसरा संयम असा संयम पाहिजे आपल्यामध्ये. हा या ठिकाणी आपण थोड्या वेळापूर्वी चर्चा केली, हा resistance shifted from top to bottom, परत हा स्ट्रॉंग झाल्याने याच्या तुलनेमध्ये याच्या तुलनेमध्ये म्हणजे बावीस हजार सहाशे पन्नासच्या तुलनेमध्ये बावीस हजार आठशेच्या कॉल साईडच्या व्हॉल्यूमची पर्सेंटेज वाढली आणि ही पर्सेंटेज वाढल्याच्या कारणामुळे हा रेजिस्टन्स नव्याने डब्ल्यू टी टी झाला. सपोर्ट कसा आहे? सपोर्ट डब्ल्यू टी टी आहे. हा सपोर्ट इथे शिफ्ट जरी झाला किंवा नाही जरी झाला, हा डब्ल्यू टी टी आहे, लक्षात ठेवा. हा बुलिश प्रेशर क्रिएट करतोय. हा शिफ्ट झाला काय नाही झाला काय, तो प्रेशर तर क्रिएट करतोय बुलिश. मग support W T T, resistance नव्याने इथे W T T, bull run, ठीक आहे ना. मग आता बुलरन आहे तर एंट्री करायची, एंट्री करायची एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला, ठीक आहे. कशी करायची? मग त्या त्यावेळेस मार्केट कुठं होतं, मग आपल्यामध्ये किती संयम पाहिजे.
जे सिक्रेट आहे ना संयम, स्टॉक मार्केटमध्ये ट्रेडिंग करण्यासाठी जे सर्वात महत्वाचं लागतं संयम, तो संयम कुठं ठेवायचा कुठं नाही ठेवायचा या सगळ्या गोष्टीची आपण अगदी डिटेलमध्ये विस्तृतपणे चर्चा करणार आहोत. परंतु कधी चर्चा करायची या ठिकाणी तुम्हाला मला प्रॅक्टिकली दाखवायचं आहे की हा डब्ल्यू टी टी कसा झाला, कशामुळे झाला, हे तुम्हाला इथं प्रॅक्टिकली शिकता यावं म्हणून आपण ऑप्शन चेन प्ले करून ठेवलेली आहे. इथं फॉरवर्डेड नाही, काहीच नाही. जो जो डेटा आपल्याला इथं दिसतोय त्या पद्धतीनं आपल्याला इथं ऍक्शन ऍक्शन रिॲक्शन आलं लक्षात. जशी इथे ऍक्शन मार्केट घेईल त्या पद्धतीनं आपल्याला रिॲक्शन करायचे. बघा पर्सेंटेज सत्याहत्तर टक्के, पर्सेंटेज सत्याहत्तर टक्के डिक्रीज होत चाललेली आहे, आतली पर्सेंटेज इन्क्रीज होत चाललेली आहे. या पर्सेंटेजवर फोकस करणं अत्यंत गरजेचं आहे. ही पर्सेंटेज खूप महत्वाची आहे, लक्षात ठेवा. सत्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर झाले ना, शहात्तर, चौऱ्याहत्तर, फक्त दोन पर्सेंटचा डिफरन्स आहे, लक्षात ठेवा. जसं या ठिकाणी ही पर्सेंटेज डब्ल्यू टी टी होईल तसा बुलरनचा या ठिकाणी सिनेरिओ क्रिएट होईल. या ठिकाणी रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी झाल्यानंतर आला बऱ्याच गोष्टीवर या ठिकाणी डिटेल मध्ये चर्चा करायची आहे की काय झालं, आपणाला एंट्री मिळाली का. आता संयम नंबर म्हणजे वन तुम्हाला सांगितलं, पेशन्स नंबर वन की कोणत्या लेवलचे कोणत्या कसे पेशन्स ठेवायचे आहेत मार्केटमध्ये. या ठिकाणी तुम्हाला ट्रेडिंग व्ह्यूच्या चार्टवर मी दाखवलं. आता इथे फोकस करा ह्या पर्सेंटेजवर, किती आहे पंच्याहत्तर टक्के. आता इथे किती आहे चौऱ्याहत्तर. किती फरक आहे, किती पर्सेंटचा, फक्त एक पर्सेंटचा फरक आहे. झाला या ठिकाणी बरोबर झाली व्हॅल्यू. कशी व्हॅल्यू बरोबर झाली पहा, चौऱ्याहत्तर पॉईंट नव्याण्णव टक्के झाली. म्हणजे हा स्ट्रॉंग झाला रेजिस्टन्स. आता रेजिस्टन्स स्ट्रॉंग झाला, जो डब्ल्यू टी बी होता तो रेजिस्टन्स आता स्ट्रॉंग झाला आणि थोड्या वेळानं या ठिकाणी तो डब्ल्यू टी टी झाला. कसा झाला इथे बघा, पांडुरंग सर, कसे चालू आहे ट्रेडिंग? ट्रेडिंग कसे चालू आहे सर? हा रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी झाल्यानंतर आपण या ठिकाणी काय करणार आहोत बघा. इथं कोणताही बेरिश ट्रेड तर बनवू शकत नाही. ओके अजिंक्य सर, कसे चालू आहे ट्रेडिंग, कसे चालू आहे मग? ओके पांडुरंग सर, शिकत आहात, छान आहे. मग या ठिकाणी तुम्हाला या चॅनलवर शिकायला मिळत आहे प्रॉपर. अरे क्या बात है नाईक सर, कैसा चल रहा जीवन? नाईक सरांचं जीवन कसं चालू आहे, काय म्हणताय? हा पर्सेंटेजवर फोकस करा. जसं या ठिकाणी ही पर्सेंटेज इथं डब्ल्यू टी टी होईल, याला डब्ल्यू टी टी होण्यासाठी आपणाला फक्त किती पॉईंटची गरज आहे? झिरो पॉईंट सिक्स्टी आहे ना, चौऱ्याहत्तर पॉईंट चाळीस. हे जसा पंच्याहत्तर टक्के होईल तसं हा रेजिस्टन्स इथे डब्ल्यू टी टी होईल.
आणि मग रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी झाल्यानंतर आपणाला काय करायचंय? ओळखायचं मार्केटची दिशा आणि दशा. मार्केटची दिशा आणि दशा बुल रन. का बुल रन? का बुल रन? त्याचं कारण काय? कारण हा सपोर्ट डब्ल्यू टी टी आहे, पहिलं कारण नंबर वन. रेजिस्टन्स जो डब्ल्यू टी बी होता तो स्ट्रॉंग झाला आणि परत तो डब्ल्यू टी टी झाला, हे त्याचं कारण आहे. क्या बात है फोटोवाला सर, नमस्कार सर्वांना, गुड इव्हनिंग आहे. मराठी भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीज मध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. अजिंक्य गायकवाडजी म्हणतायत की आज रेजिस्टन्सची शिफ्टिंग झाली नाही. ठीक आहे, आपण त्या गोष्टीवर अगदी डिटेलमध्ये चर्चा केलेली आहे सकाळी लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये तीन तास. तुम्ही कदाचित नसाल स्ट्रीमिंगला, पाहिलं नसेल तर अवश्य पहा. दोन्हीही व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. नाईक सरांनी काय केलं आज? याच्या पर्सेंटेजवर फोकस करा. जसा हा डब्ल्यू टी टी होईल तसा बुलरन येईल. सिंपल आहे. बुलरन आल्यानंतर मग काय करायचं? बुलरन मध्ये एंट्री चालत्या गाडीत नाही मारायची, कुठं नाही. सेफ ट्रेड कुठून? Extension of support. मग एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला या ठिकाणी आपणाला मार्केट आलेलं दिसलं का? एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची या ठिकाणी प्राइस किती येत होती, तिथं आलं का मार्केट? या सगळ्या गोष्टींची आपणाला डिटेलमध्ये चर्चा करायची. चला, हा रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी झाला, सपोर्ट डब्ल्यू टी टी. या ठिकाणी हा डेटा मी थोडासा पॉज करतो, कारण या ठिकाणी तुम्हाला दाखवायचा आहे टाइम. टाइम किती आहे? अकरा वाजून नऊ मिनिट. अकरा वाजून नऊ मिनिटाला resistance W T T, support W T T, bull run. आलं लक्षात? Bull run. आता प्रश्न येतो बुलरनचा. तर मग बुलरनसाठी आपणाला पाहिजे टॉप, सॉरी आपणाला पाहिजे बॉटम. म्हणजे बुलरन मध्ये तर टॉप माहीतच नाही, कुठं असतो टॉप माहीत नसतो, तो प्रेडिक्ट करणं पॉसिबल नाही. या ठिकाणी टाइम झालेला आहे अकरा वाजून नऊ मिनिट आणि निफ्टी कुठं आहे ते फोकस करायचे. निफ्टी आहे बावीस हजार सहाशे एकसष्ट. आता बुलरन मध्ये अकरा वाजून नऊ मिनिटाला निफ्टी ट्रेड करताय बावीस हजार सहाशे एकसष्ट वर आणि आपणाला एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट कुठं आहे बघा, हा झाला रिस्की बॉटम बावीस सहाशे सहा आणि या ठिकाणी हा झाला सेफ बॉटम बावीस पाचशे सत्तावन्न. म्हणजे या दोन ट्रेंड लाईन इथं मार्केट आलंच नाही, आलंच नाही. दिवसभर वाट पाहिली, वाट पाहिली, वाट पाहिली, आलं का आपल्या प्राइसला? किती वाजता या ठिकाणी आपल्याला समजलं? अकरा वाजून नऊ मिनिटाला. अकरा वाजून नऊ मिनिटाला या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं, अकरा वाजून नऊ मिनिटाची कॅन्डल कुठे आहे? अकरा वाजून नऊ मिनिटाची कॅन्डल हे इथे आहे, हे इथं आहे. आपणाला या ठिकाणी इथे रिस्की बॉटम होता आणि या ठिकाणी होता कोणता बॉटम? Safe bottom. परंतु मार्केट इथूनच डायव्हर्ट होऊन वर गेलं, त्याला आपण काहीच करू शकत नाही. हा संयम लागतो, संयम लागतो. ठीक आहे, यावेळेस नाही आलं, इथं वाटलं येईल. किती वाजले होते तेव्हा? दोन वाजून दहा मिनिट. वाटलं होतं की जनरली इथं परत येईल, तेव्हाही मार्केट आपल्या प्राइसला आलं नाही. मग आपण या ठिकाणी ट्रेड घेतला नाही. सिंपल सिंपल आहे, साधारण आहे. आता मला सांगा, कळालं नाही असं काही आहे मार्केटमध्ये? ह्या जी चार ट्रेंड लाईन होत्या मार्केट जनरली या चार ट्रेंड लाईन मध्ये आपणाला पाहिजे होता बॉटम कोणत्या सिनेरिओनुसार? Support W T T, resistance W T T, bull run. पण बुलरन मध्ये बॉटम होता बावीस सहाशेचा आणि बावीस पाचशे बासष्ट. ह्या आपल्या बावीस हजार सहाशे सहाचा हा जो बॉटम होता तो रिस्की बॉटम आणि सेफ बॉटम होता बावीस पाचशे बासष्ट. मग आपण भरपूर वेळ वाट पाहिली, संयम ठेवला, संयम ठेवला, जे की स्टॉक मार्केटमधील यशाचं रहस्य आहे संयम. आपण खूप संयम ठेवला, परंतु झालं काय, मार्केट आपल्या प्राइसला आलं नाही. आता या ठिकाणी आपण ट्रेड घेतला नाही, मग आपल्या घरून काही गेलं का? आपलं काही नुकसान झालं का? बिलकुल नाही. आपण असेही सेफ राहिलोत ना. काय होतंय, एखाद्या दिवशी जर तुम्ही ट्रेड नाही घेतला, नाही केला तर काय जाणार आहे? काहीच नाही जाणार. तर अशा पद्धतीनं आपण मार्केटला चांगल्या पद्धतीनं ऑप्शन चेनच्या सहाय्यानं प्रेडिक्ट करून डेली आपण इथून काही ना काही प्रॉफिट करू शकतो, याच्यामध्ये काही शंका नाही. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा, कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ तुमचे फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा, जेणेकरून प्रॉपर stock market हे कोणत्या पद्धतीने शिकलं पाहिजे याची माहिती त्यांना होईल. मित्रांनो, मराठी भाषेतील सर्वात मोठी ऑप्शन चेन लर्निंग सिरीज या चॅनलवर, या सिरीजच्या अंतर्गत या चॅनलवर सलग लगातार दोन हजार व्हिडिओची सिरीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. टॉपिक एकच असणार आहे ऑप्शन चेन, पण व्हिडिओज कमीत कमी दोन हजार, जेणेकरून कुठलीही कमतरता त्याच्यामध्ये राहणार नाही. चला ठीक आहे, मग आजच्यासाठी सर्वांना धन्यवाद आणि बाय बाय.